नमस्कार, मी वैशाली, Vaishali's Recipeमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. याआधी आपल्या मोदकाच्या बऱ्याच रेसिपीज करून झाल्या आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण प्रत्येक रेसिपीची लिंक देखील शेअर केली आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये अगदी मऊ लुसलुशीत चॉकलेट फ्लेवरचे उकडीचे मोदक करतोय. चला तर मग पाहूया मोदकाचं सारण करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. सारणासाठी आपण ताजं किसलेलं ओलं खोबरं घेतलंय आणि जितकं खोबरं घेतलं आहे त्या खोबऱ्याच्या अर्ध्या प्रमाणात बारीक केलेला काळा गूळ घेतलाय. काजू आणि बदामाचे असे बारीक काप करून घेतलेत. तुम्ही काजू बदाम व्यतिरिक्त इतर कोणतेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर, चमचाभर तूप आणि कोको पावडर. आता सारण करण्यासाठी एक भांडं असं गरम करत ठेवायचं आणि यामध्ये आपण घेतलेलं सर्व तूप घालायचं. घातलेलं तूप थोडंसं गरम झाल्यावर यामध्ये काजू बदामचे काप घालायचे आणि ते छान असे गरम करून घ्यायचे. ड्रायफ्रूट गरम करून झाल्यावर आपण यामध्ये किसलेलं ओलं खोबरं घालायचं आणि ते देखील तुपामध्ये छान परतून घ्यायचं. जास्तीत जास्त 1 मिनिटभर परतायचं. आता यामध्ये आपण बारीक केलेला गूळ घालतोय. गूळ घातल्यावर गॅसची फ्लेम मात्र मीडियम किंवा मीडियमपेक्षा थोडीशी कमी करायची. आपण घातलेला सर्व गूळ अजिबात घाई न करता छान वितळवून घ्यायचा आणि खोबऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. गूळ छान मिक्स करून झाल्यावर यामध्ये कोको पावडर घालायची आणि घातलेली कोको पावडर गुळामध्ये खोबऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. गूळ आणि खोबरं मिक्स करत असतानाच यामध्ये आपण घेतलेली वेलची पावडर घालायची. तुम्हाला सांगते, गूळ, खोबरं, वेलची पावडर आणि घातलेली कोको पावडर याचा आपल्या सारणाला अगदी अप्रतिम फ्लेवर येतो. मोदक करण्यासाठी आपलं सारण करून तयार आहे. आता मोदकाची उकड करूया. आता मोदकाची उकड करण्यासाठी आपण एक भांडं गरम करत ठेवलं आहे. यामध्ये आपण 1.5 वाटी दूध घातलं आहे आणि त्याचबरोबर चमचाभर साखर, चमचाभर कोको पावडर घ्यायची आणि यामध्ये दूध घालायचं आणि कोको पावडर आणि दूध हे अगदी व्यवस्थित मिक्स करून उकळत्या दुधामध्ये घालायचं. कोको पावडर, साखर आणि दूध अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर कोको पावडर ऐवजी डार्क chocolate चा वापर करायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता.
आता आपण घेतलेलं सर्व साहित्य दुधामध्ये मिक्स करून झाल्यावर 1.5 वाटी दुधासाठी आपण चाळलेलं 1 वाटी तांदळाचं पीठ घालतोय. उकड करण्यासाठी तुम्ही फक्त पाण्याचा किंवा समप्रमाणात दूध आणि पाण्याचा देखील वापर करू शकता. आता एक घातलेलं पीठ या दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. कोको पावडरमुळे आपल्या उकडला थोडासा कडवटपणा येऊ नये म्हणून आपण यामध्ये साखर घातली आहे. बरं, घातलेलं पीठ दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर उकड गरम असतानाच यामध्ये आपण वरून चमचाभर तूप घातलं आहे. तुम्हाला जर तूप उकड करत असतानाच सुरुवातीलाच जर दुधामध्ये घालायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता या उकडवर झाकण ठेवायचं आणि ही उकड छान थंड करून घ्यायची. पाहू शकता आपली उकड छान थंड झाली आहे. आता ही उकड मळण्यासाठी एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायची आणि अगदी व्यवस्थित छान मळून घ्यायची. अशी उकड करून जर तुम्ही मोदक केलात तर मोदक फाटत नाहीत. बरं, ते दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहतात आणि ते कडकही होत नाहीत. आपली मोदकाची उकड करून मळूनही छान तयार आहे. हळदीचं पान असं छान स्वच्छ धुवून घ्यायचं. तुमच्याकडे जर हळदीचं पान नसेल तर तुम्ही केळीच्या पानाचाही वापर करू शकता. केळीचंही पान नसेल तर तुम्ही मोदक पात्राला तेलही लावू शकता. जर तुम्हाला तेलही लावायचं नसेल तर तुम्ही एखादा सुती कपडा मोदक पात्रात ठेवून त्यावर मोदक तुम्ही ठेवून मोदक वाफवू शकता. हळदीचं पान मोदक पात्रामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, एकतर मोदक पात्राला चिकटत नाहीत आणि दुसरं म्हणजे ह्या हळदीच्या पानांचा मोदकांना सुंदर सुगंध येतो. बरं, आता मोदक वळण्यापूर्वी मोदक वाफवण्यासाठी एक साईडला असं पाणी गरम करत ठेवायचं. पाण्यावर मात्र आवर्जून झाकण ठेवायचं, त्यामुळे पाणीही लवकर गरम होतं आणि गॅसही कमी लागतो. एका वाटीत असं पाणी घ्यायचं आणि त्याचबरोबर जितका लहान किंवा मोठा मोदक वळायचा आहे तितका असा उकडीचा गोळा हातावर छान असा मळून घ्यायचा आणि या गोळ्याची छान वाटी वळून घ्यायची. तुम्ही ही वाटी वळत असताना हाताला पाणी लावू शकता, तूप लावू शकता किंवा सुखं तांदळाचं पीठही लावू शकता. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही अशी आपली मोदकाची वाटी करून तयार आहे. यावर आता असं सारण ठेवायचं आणि वाटीला सर्व बाजूने अशा पाकळ्या करून घ्यायच्या. आता या मोदकाच्या सर्व पाकळ्या हलक्या हाताने एकत्र आणायच्या. घाई केली तर मोदकाच्या सर्व पाकळ्या दबल्या जातात. पाहू शकता आपला मोदक छान वळून तयार आहे. असाच आपण आणखी एक मोदक वळूया.
मोदक वळण्यापूर्वी पुन्हा एकदा आपण मोदकाची उकड अशी हातावर छान मळून घ्यायची आणि तिची अशी वाटी करायची. वाटी वळताना मात्र ती सर्व बाजूने अशी सारखीच असली पाहिजे. आता एका बोटाचं अंतर ठेवून अशा छान पाकळ्या करून घ्यायच्या. तांदळाच्या पिठापेक्षा आपण पाण्याचं प्रमाण किंवा दुधाचं प्रमाण थोडं जास्त घेतल्यामुळे आपली उकड सुंदर होते. अशी उकड थंड झाल्यावर जरी आपण मळली तरीही तिचे मोदक अगदी मऊ लुसलुशीत होतात. वाटीभोवती केलेल्या पाकळ्या अशा हलक्या हाताने अलगद एकत्र आणायच्या. पाहू शकता आपला हा देखील मोदक छान वळून झाला आहे. याच मोदकाप्रमाणे आपण आता सर्व मोदक छान वळून घेणार आहोत. पाहू शकता आपले सर्व मोदक छान वळून झाले आहेत आणि गरम करत ठेवलेल्या पाण्याला देखील छान उकळी आली आहे. आता हे वळलेले सर्व मोदक मोदक पात्रात ठेवायचे. एकमेकांना चिकटू नये म्हणून ते एकमेकांपासून असे थोडे लांब ठेवायचे, कारण मोदक वाफल्यावरही छान फुलतात. आहा, मस्त पाण्याला देखील छान उकळी आली आहे. आता यावर मोदकाचं भांडं ठेवून त्यावर झाकण ठेवायचं. मोदक जास्तीत जास्त 8 ते 10 मिनिटं वाफवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची. पाहू शकता आपले मोदक छान वाफून फुलले देखील आहेत. हे मोदक छान थंड करून घ्यायचे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही मोदकांवर पाणी शिंपडून मोदक काढू शकता. जितकी मोदकाची उकड छान तितके मोदक छान वळले जातात, छान फुलतात आणि त्याचबरोबर एकही मोदक न फाटता अगदी दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहतात. बरं, तुम्ही मोदक कसे करता? तुम्ही या व्यतिरिक्त इतर कोणत्या पद्धतीने जर मोदक करत असाल तर तुमची रेसिपी देखील मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि नवीन रेसिपीला हाईप देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही केलेली मोदकाची तुमची रेसिपी कशी झाली.